common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
दत्तनगर ग्रामपंचायतीकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी जागा देण्याची मागणी. भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष सचिन ब्राह्मणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन सादर. श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर गावठाण परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारण्यासाठी ग्रामपंचायतीकडे अधिकृत निवेदन देण्यात आले आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून संगमनेर रोडलगत मिळालेल्या 16 एकर जागेत पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलाचे काम सुरू असून याच ठिकाणी बाबासाहेबांचे पूर्णाकृती स्मारक व्हावे अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. ही मागणी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष सचिन ब्राह्मणे, ग्रामपंचायत सदस्य संजय बोरगे यांच्या नेतृत्वाखाली तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सारिका कुंकुलोळ आणि ग्रामसेवक रुबाब पटेल यांना अधिकृत निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की श्रीरामपूर रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा लवकरच पूर्णाकृती पुतळ्याने बदलला जाणार आहे. त्यामुळे जुना अर्धाकृती पुतळा हलवण्यात येणार असून तो पुतळा दत्तनगरला मिळावा अशी मागणीही करण्यात आली आहे. दत्तनगर हे फुले शाहू आंबेडकर चळवळीचे बालेकिल्ले मानले जाते. त्यामुळे बाबासाहेबांचे स्मारक येथे व्हावे अशी ग्रामस्थांची ठाम भूमिका आहे. या निवेदन प्रसंगी विभागीय जिल्हाप्रमुख भीमराज बागुल, नॅशनल ग्रुपचे राजेंद्र त्रिभुवन, दादासाहेब बनकर, सतीश उंबरडे, सुधीर ब्राह्मणे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामसभेत ठराव करून ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी देण्यात यावी अशी एकमुखी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
बसलं तर त्या ठिकाणी अनेक या ठिकाणच्या फुलेशाहू आंबेडकर चळवळीमधील हा जो दत्तनगर टिळकनगर हा जो परिसर आहे, खंडाळा असेल, या परिसरामध्ये नक्कीच त्या ठिकाणी फुलेशाहू आंबेडकर चळवळीला एक मोठा आनंदाचा भाग या ठिकाणी होईल. आणि आम्ही आत्ताच आदरणीय आपल्या गावच्या सरपंचताई प्रेमचंदताई कुंकुळोळ भाभी यांना देखील आम्ही आता हे निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आमच्या बरोबर फुलेशाह आंबेडकर चळवळीमधील संजयजी बोरगे, नॅशनल ग्रुपचे राजू बोत्रीबोल, त्याचप्रमाणे माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच प्रदीपजी गायकवाड हे देखील आमच्या बरोबर आहे आणि असंख्य भागातील कार्यकर्ते आहेत. तरी पण मी सरपंच ताईंना आणि ग्रामविकास अधिकारी यांना मी विनंती करतो की येत्या 15 ऑगस्टला आपण हा ठराव ग्रामपंचायत.